उमरखेड वनपरिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या उमरखेड ते पोफाळी रोडवरील कुपटी ह्या गावाजवळ अवैधरित्या मोठ्या प्रमाणात सागवान वृक्षाची कत्तल करण्यात आलेली आहे. उमरखेड शहरासाठी पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या पाईपलाईनच्या खोदकामामध्ये जाणून बुजून काहीही कारण नसताना कुपटी गावाजवळ आणि प्राथमिक उप केंद्राजवळ असलेल्या शेकडो सागवान वृक्षाची जाणून बुजून कत्तल करण्यात आल्याचे दिसून येत आहे आणि याची भनक वन विभागातील कोणत्याही कर्मचाऱ्यांना नाही. पहा, शेकडो झाडे ह्या ठिकाणी तोडण्यात आलेले आहेत. अनेक झाडाचे बुंदे उचलून नेण्यात आलेले आहेत आणि अनेक झाडे आजही त्या ठिकाणी पडून आहेत. हे सागवान वृक्ष आहेत आणि ह्या सागवान वृक्षांची काहीही कारण नसताना, पाईपलाईनला अडथळा येत नसतानासुद्धा अवैधरित्या कत्तल करण्यात आलेले आहे आणि याची भनकसुद्धा वन परिक्षेत्र अधिकारी उमरखेड यांना नाही आणि त्यामुळे वन परिक्षेत्रामध्ये वन परिक्षेत्र अधिकारी, त्याचबरोबर दरोगा, वनरक्षक तसेच राऊंड ऑफिसर यांचे दुर्लक्ष का आहे हे न उलगडणारे कोडे आहे. याची उच्चस्तरीय चौकशी करून दोषी लोकांवर त्वरित कारवाई करावी अशी या परिसरातील नागरिकांची मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी doctor Ambejogaikar, Agniban live news channel, Umarkhed.